विघ्नहर्ता गजाननाचं आगमन सर्वदूर सबंध देशामध्ये, देशाच्या बाहेर या ठिकाणी आलेलं आपण पाहत आहे. हेच गणपती बाप्पा आज नात्रा या माझ्या मूळ गावी पहिल्यांदाच आज या ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच दशकानंतर आज आम्ही नात्रा या मूळ गावी माझ्या घरी आज या गणपतीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. या विघ्नहर्त्याला माझी एवढीच मागणी आहे की महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेवर जे जे काही विघ्न आहेत ते हे विघ्नहर्त्यांना दूर करावे. सर्वात मोठं विघ्न आज शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये हाताला आलेली पिकं अतिवृष्टीमुळे या ठिकाणी गेलेत, तर त्या सर्व संकटातून शेतकऱ्याला सा-, सावरण्याची ताकद ही विघ्नहर्त्यांनी द्यावी आणि त्यांच्या जीवनातलीही विघ्न दूर करावी. मी महाराष्ट्रातल्या तमाम या आपादगत शेतकऱ्यांना एवढंही सांगू इच्छितो की सरकार आपल्या पाठीमागं फार खंबीरपणानं उभं आहे. आपलं जेवढं नुकसान झालंय ते न-, तेवढं तर नुकसान भरून येणार नाही, पण नक्कीच या नुकसानातून बाहेर काढण्याची जबाबदारी ही सरकारने या ठिकाणी घेतलेली आहे आणि लवकरच आम्ही या आपादगत शेतकऱ्यांना सुद्धा भरीव मदत करणार आहोत. आपल्या सर्वांना या गणपती आगमनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेच्या जीवनातले सर्व संकट आणि विघ्न या गणरायाने दूर करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.